नमस्कार. मोकाट कुत्र्याचा सुरक्षा रक्षकावर हल्ला, वाघासारखी झेप घेत सुरक्षा रक्षकाला घेतला चावा. शाळकरी मुलांसाठी पालकांची चिंता वाढली. मोकाट कुत्र्यांमुळे रस्त्यावर फिरणे झाले अवघड. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. राज्यात आधीच बिबट्यांचे हल्ले वाढल्यामुळे हिवाळी अधिवेशनात याचे पडसाद उमटत आहे आणि दुसरीकडे रस्त्यावर भटक्या कुत्र्यांनी लोकांचं जगणं कठीण केलं आहे. दर दिवसाला कुठे ना कुठे माणसावर भटक्या कुत्र्यांचा हल्ला होतो. अशातच मुंबईतील गोरेगाव भागात एका शाळेमध्ये भटक्या कुत्र्याने सुरक्षा रक्षकावर हल्ला केल्याचं समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोरेगाव पश्चिम सिद्धार्थनगर परिसरातील आदर्श विद्यालय शाळेच्या गेटवरची ही घटना आहे. शाळेच्या परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांनी दहशत माजवली आहे. हे भटके कुत्रे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकावर थेट भुंकणे आणि हल्ला करत आहेत. अशातच शाळेच्या गेटवर एका कुत्र्याने थेट झेप घेत सुरक्षा रक्षकावरच हल्ला केला आहे. शाळेच्या गेटवर सुरक्षा रक्षक उभे होते. त्यावेळी दोन भटके कुत्रे हे गेटच्या आतमध्ये आले. एक कुत्रा हा आतमध्ये फिरला आणि सुरक्षा रक्षकाच्या मागे मागे आला. सुरक्षा रक्षक पुढे जाऊन वळाला तसा कुत्र्याने झेप घेत खांद्याला चावा घेतला. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे सुरक्षा रक्षक कमालीचा घाबरला. त्याने लगेच झटका मारला आणि त्याला बाजूला केलं. सुरक्षा रक्षक त्या कुत्र्याला झटका देणार तोपर्यंत त्या कुत्र्याने त्या सुरक्षा रक्षकाच्या खांद्याला चावा घेतला होता. हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या सुरक्षा रक्षकाने लाकडी काठी घेऊन त्या कुत्र्याला चोप दिला आणि हा संपूर्ण प्रकार तेथील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या परिसरात कुत्र्यांची दहशत किती आहे हे या CCTVवरून दिसून येते. प्रशासनाने या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. शाळेचा परिसर आहे, सुरक्षा रक्षकावर हल्ला होत आहे, उद्या लहान मुलावर हल्ला होतील, त्यामुळे पालिकेने या भटक्या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होत आहे. Pune आणि मुंबईमध्ये भटक्या कुत्र्यांचा मुक्त संचार वाढला असून नागरिकावर जीवघेणे हल्ले होत आहेत. या संदर्भातील हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज देखील उठवला गेला आहे. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करत असताना प्राणीमित्र मध्ये येत असल्याचा आरोप देखील विधानसभेत करण्यात आला होता. आता या मोकाट कुत्र्यांच्या बाबतीत प्रशासन काय निर्णय घेईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपण पाहतात हॅलो सोलापूर न्यूज. धन्यवाद.